आता दोन हजार अकराचा जो आर टी ईचा कायदा आहे त्याच्यामध्ये कोणत्या सुधारणा सुचवल्या आहेत ते आपण बघूयात. राजपत्रात नमूद केलेला दुसरा पॉईंट, महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरामधील नियम चार उपनियम पाच याच्यानंतर खालील शर्तीचा समावेश करावा. जसे की महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क वंचित व दुर्बल गटातील बालकांचे इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी पंचवीस टक्के प्रवेश करण्याची जी पद्धत आहे त्याचा नियम दोन हजार तेरानुसार वंचित व दुर्बल घटकातील पंचवीस टक्के प्रवेशाकरिता ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशी शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. हा फार मोठा बदल आहे, पालकांनो लक्षात घ्या. मी पुन्हा वाचतो शेवटचं स्टेटमेंट. ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशी शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. म्हणजे काय, आपल्या परिसरात एखादी शासकीय शाळा असेल किंवा अनुदानित शाळा असेल आणि त्याच्यापासून एक किलोमीटरच्या अंतरामध्ये जर एखादी खाजगी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे तर ती आपल्याला निवडता येणार नाही, ती आर टी एमध्ये उपलब्ध असणार नाही. म्हणजेच आर टी साठी कुठल्या शाळा पात्र असणार आहे की त्या शाळेपासून एक किलोमीटरच्या अंतरावर कुठलीही शासकीय शाळा नाही, कुठलीही अनुदानित शाळा नाही. इथे दोन्ही प्रकारच्या शाळा नमूद केलेल्या आहेत, फक्त शासकीय नाही तर अनुदानित सुद्धा. त्यामुळे आपल्या परिसरात जिल्हा परिषदेची शाळा असेल, नगरपालिकेची शाळा असेल तर या सगळ्या शासकीय शाळा झाल्या आणि काही खाजगी शाळाही असतील त्याला शासनाचं अनुदान मिळत असेल त्या शाळा झाल्या. या शाळांच्या आजूबाजूला जर एखादी नामांकित इंग्रजी माध्यमाची शाळा असेल किंवा मराठी माध्यमाची शाळा असेल तर अशा शाळा आर टी साठी उपलब्ध नसणार आहेत. याचा थेट फटका उपलब्ध असणाऱ्या जागावर होणार आहे. मागच्या वर्षीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आर टी साठी एक लाख जागा उपलब्ध होत्या, परंतु आता या नवीन नियमामुळे काय होणार आहे, याच्यातल्या बऱ्याचशा जागा ह्या कमी होणार आहेत. नेमक्या किती जागा शिल्लक राहणार आहेत किंवा नेमक्या कोणकोणत्या शाळा आर टीसाठी उपलब्ध असणार आहेत हे आपल्याला स्टुडंट पोर्टलवर लिस्ट ऑफ स्कूल्स या लिंकवर ही संपूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे. प्रत्येक वर्षी आर टीची जी योजना आहे अनेक नवनवीन पालकांपर्यंत पोहोचत आहे, त्यामुळं आर टी एमध्ये अर्ज करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. मागच्या वर्षी एक लाख जागांसाठी साडेतीन लाखांच्या वरती अर्ज आले होते आणि यावर्षी तर शाळाच कमी केलेल्या आहेत. त्यामुळे यावर्षी जवळपास सर्व शाळांमध्ये खूपच जास्त स्पर्धा असणार आहे. त्यामुळे लॉटरीमध्ये नंबर लागणं फारच अवघड असणार आहे. या राजपत्रामध्ये तिसरा पण मुद्दा नमूद केलेला आहे, तो असा की नियम आठच्या उपनियम दोन नंतर खालील शर्तीचा समावेश करावा. आणि ती शर्त अशी आहे की नियम चारच्या उपनियम पाच खाली निवडण्यात आलेली कोणतीही खाजगी विना अनुदानित शाळा कलम बाराच्या उपकलम दोन नुसार प्रतिपूर्तीकरता पात्र ठरणार नाही. म्हणजे जरी अशी शाळा कोणी निवडली, खरं तर एन आय सीचं सॉफ्टवेअर जे आहे, स्टुडंट पोर्टल आहे, अशी शाळा कदाचित सिलेक्ट करूच देणार नाही. पण जरी कोणी अशा शाळेत ॲडमिशन घेतलं आणि आर टीसाठी कदाचित शाळेकडून शासनाकडे प्रस्ताव सादर झाला तरी अशा शाळांना आर टीची कुठलीही रक्कम मिळणार नाही. आता हे सगळे बदल बघितल्यानंतर
मध्ये पाहू शकता न्यूजपेपरमध्ये काय आले, आरटीई अंतर्गत शासकीय शाळेतच घ्या प्रवेश, कायद्यात अजब सुधारणा झालेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. राज्य शासनाचे काही राजपत्र आहे मी तुम्हाला आत्ता दाखवलं ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. येत्या दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हे नियम जे आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत. आता पहा, राज्य शासनाने महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा जो काही शिक्षणाचा हक्क आहे यामध्ये बदल केलेला आहे, राजपत्री प्रसिद्ध केलेले आहे आणि त्या अंतर्गत आता पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया राबवताना ज्या खाजगी विनाअनुदानित शाळेच्या खाजगी विनाअनुदानित ज्या खाजगी शाळा आहेत त्यांच्या एक किलोमीटरच्या परिसरात शासकीय व जे काही शासकीय शाळा असतील अशी खाजगी शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय होतो ते समजावून सांगतो. तुमच्या शेजारी एखादी खाजगी शाळा आहे आणि त्या खाजगी शेजारीच एखादी गव्हर्नमेंटची शाळा आहे, तर तुम्हाला तिथे गव्हर्नमेंटची शाळा आहे आणि खाजगी शाळा आहे एका किलोमीटरमध्ये, तर त्या खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये मला तर काही एवढा चांगला बदल म्हणू शकत नाही. इथे भरपूर बालकांवरती परिणाम होऊ शकतो, म्हणजे मराठी शाळेतच इथे प्रवेश घ्यावा लागेल असं याचा अर्थ होतोय. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा, हा बदल तुमच्या लक्षात आला असेल. काही तज्ज्ञ लोक जे आहेत ते काय म्हणतायत त्यांचे सुद्धा इथे दिलेलं आहे, तर हे तुम्ही निवांत वाचून घ्या. आपण जी काही पुढची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती पाहूयात. आता आपण पाहूयात प्रवेशाकरिता जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती कोणकोणती तुम्हाला लागणार आहेत ते समजून घेऊयात. महत्त्व महत्त्वाचे मुद्दे मी सांगणार आहे, तर व्यवस्थित व्हिडिओ पहा. इथे पहिले दोन पॉईंट त्यांनी दिलेले आहेत. पहिला पॉईंट आहे ज्यामध्ये आर टी पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाकरता जी काही लागणारी कागदपत्रे आहेत ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीचीच असावीत. जी काही कागदपत्रे आहेत तुम्हाला ती आत्ताच काढून घ्या. आत्ताच काढून घेतल्यानंतर काय होईल, म्हणजे शेवटची ती तारीख असते फॉर्म भरायची, त्याच्या अगोदरचीच कागदपत्रे तुम्हाला लागतात, नंतरची कागदपत्रे लागत नाहीत.
त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्र आर टी प्रवेशपात्र सर्व बालकांकरता आवश्यक आहे. आधार कार्ड लागणार आहे, रहिवाशाचा पुरावा लागणार आहे, जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे. आता महत्त्वाची माहिती ते समजून घेऊयात. वंचित गट आहे, पाहू शकता. वंचित गटातील बालकांमध्ये कुठले प्रवर्ग येतात ते इथे समजून घ्या. वंचित गट मग पाहू शकता एक दोन तीन चार पाच असे वंचित गटामध्ये येतात, ज्यामध्ये जात कोणकोणती आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभुक्त जाती, भटक्या जमाती, V J N T, N T ब, एन टी सी असेल, ओ बी सी असेल, एस बी सी असेल, हे सगळे वंचित गटामध्ये येतात. तसेच दिव्यांग बालके आहेत म्हणजे अपंग बालके, ते सुद्धा वंचितमध्ये येतात. त्यानंतर एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित जे काही बालके आहेत ते पण इथे गटामध्ये त्यांनी दाखवलेले आहेत. कोविड प्रभावित बालके ज्यांचे पालक वगैरे किंवा आई किंवा वडिलांचं निधन झालं असेल कुठल्या बालकाच्या, तर ते सुद्धा इथे वंचित गटात येतात. आणि अनाथ बालके असे पाच कॅटेगरी आहेत. आता जर यामध्ये जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला काय फायदा आहे ते दिलेलं आहे. जर वंचित जात संवर्गातील जे काही प्रा पालक आहे बालक आहेत त्यांना प्रमाणपत्र फक्त लागणार आहे. आता काय काय लागणार आहे तर लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता लागत नाही, म्हणजेच इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता लागत नाही, त्यामुळे उत्पन्न दाखला तुम्हाला काढायची गरज नाही. कुणाला हे एवढे जण आहेत ते जात संवर्ग, दिव्यांग बालके असतील, एच आय व्ही हे वंचित गटातले, त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. याच्यामध्ये जनरल येत नाही, जनरल याच्यामध्ये जात नाही, जनरलसाठी उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, ते पुढे तुम्हाला सांगतो. आता उत्पन्नाचा दाखला नाही लागणार, फक्त काय लागणार आहे तर जातीचा दाखला मात्र तुम्हाला द्यावा लागेल. तुम्ही जर वंचितमध्ये येत असाल तर जातीचा दाखला तुम्हाला द्यावा लागेल. आणि जर दिव्यांग असेल तर काय द्यावं लागेल तर चाळीस टक्के जे काही अपंगाचं प सर्टि अपंग असेल तर चाळीस टक्के अपंग असलेलं सर्टिफिकेट लागेल. जर एच आय व्ही बाधित कोणी असेल तर काय लागेल, ते वैद्यकीयचं जे काही प्रमाणपत्र असेल ते लागेल. कोविड प्रभावित जे काही बालकं असतील म्हणजे ज्यांच्या आईवडिलांचं निधन झालं असेल, आई किंवा वडिलांचं दोन्हीपैकी एक जरी झालं असेल तरी त्यांना जे काही मेडिकल सर्टिफिकेट असेल आपल्या पालकांचं ते इथे लागणार आहे, जे कॉज ऑफ डेथ म्हणून असतं ते लागणार आहे. तसेच जे अनाथ बालके असतील त्यांना जे काही इन्स्टिट्यूट असेल, बालसुधारगृह असेल त्यांचं प्रमाणपत्र लागेल. आता सहा नंबरचा पॉईंट पहा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास वार्षिक उत्पन्नाचा दाखला जो आहे तो लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे ज्याचं उत्पन्न आपण म्हणतोय एक लाखापेक्षा कमी आहे असे जे कोणी असेल त्यांना मात्र इथे जे जनरल कॅटेगरीमध्ये येतात, ई डब्ल्यू एसमध्ये येतात त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तहसीलदार दर्जाचा तहसीलदारकडून काढून घ्यायचा आहे किंवा सॅलरी स्लिप किंवा कंपनी जर तुमची कंपनी कंपनीमध्ये तुम्ही काम करत असाल तर कंपनीकडून सुद्धा तुम्ही दाखला घेऊ शकता. आता हा दाखला कधी दोन हजार एकवीस बावीसचा चालेल किंवा बावीस तेवीसचा सुद्धा चालेल, पण मार्च अखेर एकवीस बावीस दोन हजार एकवीस बावीस किंवा बावीस तेवीसचा सुद्धा चालणार आहे. फक्त उत्पन्न किती पाहिजे, एक लाखापेक्षा कमी पाहिजे, हा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. आता घटस्फोटित महिला असेल तर त्यांच्यासाठी हे वेगळे नियम आहेत.
ते सुद्धा इथे वाचून घ्या. विधवा महिला असतील त्यांच्यासाठी हे नियम आहेत, ते वाचून घ्या. आता महत्त्वाचा एक पॉईंट आहे आधार कार्ड. जर एखाद्या बालकाचं आधार कार्ड तुम्ही बदल बनवलं नसेल तर तुम्ही अर्जाची पावती जी काही असेल ती पावतीसुद्धा देऊ शकता. जर पावती तुम्ही दिली तर तुम्हाला नव्वद दिवसाच्या आतमध्ये काय करायला लागतं, इथे दिलेलं आहे पाहू शकता. नऊ दिवसाच्या आतमध्ये शाळेकडे तुम्हाला जेव्हा तुमचं ॲडमिशन होईल, नंबर लागेल लॉटरी पद्धतीने, त्यावेळेस तुम्हाला हे आधार कार्ड नव्वद दिवसाच्या आतमध्ये द्यावं लागेल. जर नसेल तर लक्षात ठेवा. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा हा सर्वांना लागणार आहे. जन्मतारखेचा पुरावा म्हणजे जन्माचा दाखला, बर्थ सर्टिफिकेट म्हणतो आपण, ग्रामपंचायतचं असेल, महानगरपालिकेचं असेल, हॉस्पिटलनं दिलं असेल, अंगणवाडीनं दिलं असेल, रजिस्टर असलं पाहिजे ते, असं जन्माचा दाखला म्हणजे बर्थ सर्टिफिकेट लागणार आहे. रहिवासी पुरावा एक लागणार आहे. रहिवासी पुरावामध्ये तुम्ही काय देऊ शकता, रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन देऊ शकता किंवा टेलिफोन बिल देऊ शकता किंवा पाणीपट्टी, घरपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स, राष्ट्रीय बँकेचं पासबुक, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र असेल, पासपोर्ट, यापैकी कोणतंही एक तुम्ही देऊ शकता. जिथे तुम्ही राहताय त्या रहिवासी, जिथे शाळा आहे तिथे तुम्ही राहताय असं द्यावं लागेल. आता जर ही कागदपत्र तुमच्याकडे नाही आहेत, तुम्ही दुसऱ्या गावी कुठेतरी गेला असाल राहायला आणि तिथं तुम्हाला ॲडमिशन घेत, तर अकरा महिन्यात जे काही ॲग्रीमेंट आहे, कमीत कमी अकरा महिन्याचं ॲग्रीमेंट झालेलं असलं पाहिजे, ते ॲग्रीमेंटसुद्धा तुम्ही ॲडमिशन घेताना देऊ शकता. तर हे सगळे पॉईंट तुमच्यासमोर क्लिअर झाले. तर याची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता पुढचा पॉईंट आपण बघूयात, ज्यामध्ये वयाची अट किती असणं गरजेचं आहे, किती वय असणं आहे, कमीत कमी किती, जास्तीत जास्त किती, भरपूर जण विचारत होते. तरी ते मी अंदाजे काढलेलं आहे, ते तुम्ही पहा. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक सत्रात आर टी पंचवीस टक्के प्रवेशाचे बालकाचे वय, तुमच्या मुलाचे मुलीचे जे काही वय आहे ते कसं असलं पाहिजे. जर तुम्ही प्ले ग्रुप किंवा नर्सरीला मुलाला मुलीला टाकत असाल, बालकाला प्ले ग्रुप किंवा नर्सरीमध्ये जर टाकत असाल, तर वयोमर्यादा एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये, म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे जे काही रोजीचे वय आहे कमीत कमी तीन वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त चार वर्ष पाच महिने तीस दिवस, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. त्यानंतर जर तुम्ही बालकाला ज्युनियर के जीमध्ये टाकत असाल तर कमीत कमी चार वर्ष, जास्तीत जास्त पाच वर्ष पाच महिने तीस दिवस अशा पद्धतीने वय. सिनियर के जीमध्ये टाकत असाल तर पाच वर्ष कमीत कमी पाहिजे, जास्तीत जास्त सहा वर्ष पाच महिने तीस दिवस. आणि इयत्ता पहिलीमध्ये जर टाकत असाल, फर्स्ट स्टँडर्डला जर ॲडमिशन घेत असाल तर कमीत कमी सहा वर्ष पाहिजे, जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने तीस दिवस अशा पद्धतीने जे काही वयाची अट आहे ती असणार आहे. याच्यामध्ये जर काही बदल झाला तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे.